श्री स्वामी समर्थ. पितरांच्या शांतीसाठी करा या गोष्टींचा वापर. पितृपक्षाच्या थालीत कोणते पदार्थ असावे जाणून घ्या, कोणते नियम आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हिंदू धर्मातील भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत या 15 दिवसाच्या काळात पितृपंधरवडा म्हणजेच पितृपक्ष असतो. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवसात कुटुंबातील मृत व्यक्तीचे स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध पूजा केली जाते. यंदा 7 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. असं म्हणतात की पितृपक्षात आपले पूर्वज धर्तीवर येतात. या काळात तर्पण, पिंडदान केल्यास त्यांच्या आत्म्यास शांती मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळावी म्हणून हा काळ खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. आज आपण अशाच 5 चमत्कारी गोष्टींबद्दल जाणून घेऊयात ज्याच्या मदतीने तुम्ही पितरांची शांती करू शकता. अग्नी. असं म्हणतात की अग्नीमध्ये दिलेली आहुती सरळ देवतांना पोहोचते. श्राद्धामध्ये संपूर्ण भोजनाची सर्वात पहिली आहुती अग्नीमध्ये दिली जाते. काळे तिल. काळे तिल संपन्नता आणि शांतीचे प्रतीक आहे. काळे तिल टाकून सूर्याला अर्घ्य दिल्यास पितरांना शांती मिळते. आहुती दिल्याने घरातील नकारात्मकता दूर होते असं सांगितले जाते. कुश. असं म्हणतात की कुश विष्णूच्या अंशापासून तयार झाले आहे. कुशामध्ये अमृताचा वास आहे. कुशाच्या जलाने शंकराचा अभिषेक केल्यास अनेक बाधा दूर होतात आणि पितरांना मुक्ती प्राप्त होते. कुश हातामध्ये घेऊन जल अर्पण केल्यावरच श्राद्ध प्रक्रिया पूर्ण होते असे सांगितले जाते. उडीद डाळ. ज्योतिषशास्त्रामध्ये उडीद डाळ शनी आणि राहूशी संबंधित आहे. पितृपक्षात उडीद डाळ दान करणं खूप फलदायी मानले जाते. पितृपक्षात काय करावे आणि कोणत्या चुका करू नयेत आता आपण पाहूयात. काय करावं? ब्राह्मणांच्या मदतीने पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध घालावे. पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्र दान करून श्राद्ध करणं फार शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना भोजन देणं फार लाभदायक मानलं जातं. मान्यतेनुसार ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष होतो त्यांना या दिवसात उज्जैन आणि इतर धार्मिक ठिकाणी पिंडदान करावं. घरात शांती राखावी, भांडण तंटा टाळावे. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता अर्यमालाला जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात असं मानलं जातं. काय करू नये? पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मांस, मद्य आदीचे सेवन करू नये, निषिद्ध आहे. या काळात घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका, पितृदोष होऊ शकतो.
पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल, उटणे इत्यादींचा वापर करण्यास मनाई आहे. या काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की जावळ, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या दरम्यान गृहप्रवेश करणं वर्जित मानलं जातं. मान्यतेनुसार असं करणं अशुभ मानलं जातं. पितृपक्षात केस आणि नखे कापू नयेत. कोणाचाही अपमान करू नये. 7 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व असून या दिवसात पूर्वजांचे स्मरण केले जाते. या काळात पूर्वज आपल्या घरी येतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. त्यासाठी पितरांना आवडणारे पदार्थ तयार केले जातात. मात्र या श्राद्धाच्या थालीत कोणते पदार्थ असले पाहिजे तसेच ताट वाढण्याचे नियम काय आहे ते जाणून घेऊया. चला तर मग पाहूया. खरे तर श्राद्धाच्या दिवशी डावा उजवा समोरील व मध्य मध्य अशा चारी भागातील पदार्थ सांगितले आहेत. त्यालाच आपण चौरस स्वयंपाक म्हणतो. एरवी आपण मीठ, लिंबू, चटणी वाढण्यापासून सुरुवात करत असतो, परंतु श्राद्धाच्या ताटात मीठ आणि लिंबू सर्वात शेवटी आणि लागणार असेल तरच वाढतात. थालीमध्ये काय असावे? चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, आळू वडे आणि भरड्याचे वडे, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, कुरडई, पापड असते. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, लाल भोपळा भाजी, गवारची भाजी, भेंडी भाजी आणि कारळ्याची भाजी यांचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थालीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा, लसूण विरहित स्वयंपाकही केला जातो. पितरांचे ताट वाढताना ही काळजी घ्या. पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढावे. ताटात मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढावे. सर्व भाज्या एका बाजूला आणि चटण्या दुसऱ्या बाजूला वाढाव्यात. ताटाच्या मधोमध भात, वरण ठेवावे. तसेच मध्यभागीच कढी आणि खीर ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थावर येऊ नये अशा पद्धतीने ताट वाढावे. पितर पुरणपोळीने तृप्त होतात. पुरणाच्या वासाने पितर तृप्त होतात. यामध्ये अनेक सत्व असल्याने पुरणपोळी म्हणतात. पितृपक्षाच्या थालीमध्ये वरणभात हमखास असतेच. वरणभात हे अनेक पोषक घटकांनी भरपूर असते. पितृपक्षाच्या थालीमध्ये तुम्ही वरणभात किंवा पुरीसोबत भेंडीची किंवा गवार, बटाट्याची भाजी करू शकता. पितृपक्षाचे महत्त्व. हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्याप्रमाणे आपल्या व आयुष्यात ज्येष्ठांचे असणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे जे या जगात नाहीत अशा पितरांचे आशीर्वादही तितकेच महत्त्वाचे असतात. कारण जर पितरांची काळजी आपण घेतली नाही तर ते नाराज होतात. त्यामुळे आपल्या कामामध्ये बाधा येते, काम होत नाहीत, सतत अडचणी येतात. त्यामुळे या पितृपक्षात पिंडदान, श्राद्ध अशी पितरांची कार्य आवर्जून करावीत.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की पितरांच्या शांतीसाठी कोणत्या गोष्टींचा वापर केला पाहिजे, तसेच पितृपक्षाच्या थालीत कोणते पदार्थ असावे, नियम कोणते, पितृपक्षाचे महत्त्व काय, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.